नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओ सुरुवातीला मी तुमचं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत इयत्ता चौथी स्कॉलरशिपच्या पुस्तकातील गणित, त्यात पाठ 15वा मापन आणि महत्वमापन, त्यात स्वाध्याय 15.1. हा व्हिडिओ जास्त मोठा होईल विद्यार्थी मित्रांनो, त्यासाठी आपण सुरुवातीला याचे दोन भाग करूया. आज आपण याचा भाग 1 पाहणार आहोत. कारण का? कारण पालक तुमच्याकडे जास्त वेळ मोबाईल देत नाही, कारण पालकांना वेळ नाही आणि विशेष म्हणजे विद्यार्थ्यांना तर मुळीच वेळ नाही, एका ठिकाणी जास्त वेळ बसत नाही. म्हणून लहानात लहान कसा व्हिडिओ तयार करता येईल याचा विचार करून आज आपण व्हिडिओ तयार करणार आहोत. त्याचा पहिला प्रश्न बघूया. स्वाध्याय 15.1, 42 मीटर बरोबर किती सेमी? तर विद्यार्थी मित्रांनो, 1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर होतात. मग ह्या ठिकाणी आता तुम्हाला उदाहरण सोडवताना सोयीस्कर होईल. शौर्य, चल बरं, तुला येतं का? सोडून बघ बरं.
तिकडे दिले 42, मग त्याला 42 ने एला इंटू करायचं 100 ने, 100ला.
42
नाही, 100ला इंटू करायचं आणि मल्टिप्लाय करायचं.
इंटू करायचं, बरोबर. व्हेरी गुड शौर्य, शाबास, छान सोडवलं. बघा शौर्यने व्यवस्थितपणे सोडून दाखवलेलं आहे. या ठिकाणी पहा, 1 मीटर बरोबर किती होतात? 100 सेंटीमीटर. मग ह्या ठिकाणी आपल्याला किती सोडवायचे? 42 मीटर म्हणजे किती सेंटीमीटर? म्हणून त्या ठिकाणी 100ला त्या ठिकाणी काय करायचं? गुणायचं. मग 1 2 किती झिरो आहे? 2. म्हणून ते 2 झिरो जशास तसे. एकच्या टेबल 2 पर्यंत 2, एकच्या टेबल 4 पर्यंत 4, 4200 या ठिकाणी सेमी. पर्याय क्रमांक 2. चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न दुसरा, 7000 सेमी बरोबर किती मीटर? आता या ठिकाणी सेमीचं मीटर मध्ये केलेलं आहे, मागच्या उदाहरण आपण बघितलं. मग या ठिकाणी 100 सेमी बरोबर 1 मीटर होतं. मग आता या ठिकाणी काय करणार? 7000 भागिले जर 100 केले तर मीटर मध्ये त्या ठिकाणी कन्वर्ट करता येईल, रूपांतर करता येईल. म्हणून त्याला 100 ने काय करूया? भाग देऊया. हा झिरो गेला, हा झिरो गेला, हा झिरो गेला, हा झिरो गेला, उरले काय? 70. म्हणून पर्याय क्रमांक 2 याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे तिसरा, 520 सेमी बरोबर किती मिमी म्हणजे मिलीमीटर? या ठिकाणी 1 सेमी, या ठिकाणी काय 1 सेमी बरोबर 10 मिलीमीटर, 10 मिलीमीटर होतात. तर त्यावरून आता आपल्याला काय करायचंय, काय गोष्टी आता तुम्हाला कळल्या असतील, येतील सोडवता असे प्रश्न. मग आता पहा 520 सेमी तिथं मिलीमीटर मध्ये कन्वर्ट करायचंय, म्हणून काय करणार 520 गुणिले 10. आता किती झिरो होत आहे, 1 2 0 जशास तसे, एकचा टेबल 2 पर्यंत 2, एकचा टेबल 5 पर्यंत 5, 5200 मिलीमीटर. पर्याय क्रमांक 3 याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे चौथा, 1.5 मीटर म्हणजे किती सेमी? आता मीटर, आता पहा विद्यार्थी मित्रांनो, 1 1/2 हे झाले 1.5 मीटर. किती झाले? 1.5 मीटर. मग आता याला काय करायचंय आपल्याला, तर सेमी मध्ये करायचंय. मग याचं आपण आता सुरुवातीला दशांश रूपात रूपांतर करूया. तुम्हाला माहिती आहे 1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर होतात. मग ह्या ठिकाणी काय करावं लागेल, 1.5 या संख्येला 100 ने गुणूया. 1 2 0 जशास तसे, एकचा टेबल 5 पर्यंत 5, एकचा टेबल 1 पर्यंत 1, 5 नंतर दशमलव चिन्ह म्हणजे एका अंकानंतर दशमलव चिन्ह आहे, म्हणून या ठिकाणी एका अंकानंतर दशमलव चिन्ह देऊया. इकडची संख्या पकडली जाणार नाही. उरले काय, 150, 150. पर्याय क्रमांक 1 याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे पाचवा, 500 मीटर बरोबर किती किमी? आता किलोमीटर मध्ये करायचंय, मीटरचं किलोमीटर मध्ये. मग याचं तुम्हाला माहित असलं पाहिजे, 1 kilometre is equal to 1000 metre, म्हणजेच 1 किलोमीटरचं 1000 मीटर होतात. 1 किलोमीटर म्हणजे किती होतात? 1000 मीटर होतात. मग या ठिकाणी किती दिले विद्यार्थी मित्रांनो? याचा हाफ दिले, म्हणजे आपल्याला किती दिले? 500 मीटर. मग याचा हाफ म्हणजे काय होतो? अर्धा. मग अर्धा या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 मध्ये दिलेले आहे, म्हणून याचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न पाहूया सहावा, 2.5 किमी बरोबर किती मीटर? आता किमीचं मीटर मध्ये करायचंय. मागच्या प्रश्नात बघितलं आपण की 1 किलोमीटर बरोबर 1000 मीटर होतात. किती होतात? 1000 मीटर. या ठिकाणी 2.5 किमी. मग 2.5 किमी कसे लिहितात? 1.1 2, याला पॉइंट मध्ये 2.5. आता मीटर मध्ये करायचंय म्हणून 2.5 गुणिले किती करावं लागेल? 1000. मग या ठिकाणी शून्य किती आहेत? 1 2 3, 1 2 3. एकच्या टेबल 5 पर्यंत 5, एकच्या टेबल 2 पर्यंत 2. एका अंकानंतर दशमलव चिन्ह आहे म्हणून एका अंकानंतर दशमलव चिन्ह दिला. 2500 याचं योग्य उत्तर ते दिलेलं आहे आपल्याला पर्याय क्रमांक 1 मध्ये. पुढचा प्रश्न आहे सातवा, 235 मीटर बरोबर किती सेंटीमीटर? आता तुम्हाला अगोदरच्या पहिल्या प्रश्नात सांगितलं होतं की 1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर होतात. त्याच पद्धतीने या ठिकाणी मीटरचं सेंटीमीटर करायचंय म्हणून 235 गुणिले 100, किती झिरो आहेत विद्यार्थी मित्रांनो? 2, 1 2 0 ते जशास तसे. आणि एकचा टेबल 235 पर्यंत गेला तर उत्तर मिळतंय 235. म्हणजेच या ठिकाणी उत्तर मिळालं आपल्याला 23,500 सेमी. पर्याय क्रमांक 2 याचं योग्य उत्तर. खूपच सोपे प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, फक्त तुम्हाला सेमी, मीटर, किलोमीटर, लिटर ह्या जर तुम्हाला माप माहीत असतील तर तुम्हाला उत्तर सहज सोडवता येतील. पुढचा प्रश्न आठवा, 65,300 मिमी बरोबर किती सेमी? उलट क्रिया दिलेली आहे. पहा, 10 मिमी मिलीमीटर, मग मिलीमीटरचं या ठिकाणी आपण 10 मिलीमीटर, मग 10 मिलीमीटर म्हणजे किती होतात तर 1 सेंटीमीटर, 1 सेंटीमीटर. मग या ठिकाणी मिलीमीटरचं कशात कन्वर्ट करायचंय? सेमीमध्ये, म्हणून 65,300 भागिले 10, त्याला 10 ने भाग देऊया, म्हणजे जे मिळेल ते आपल्याला सेमीमध्ये मिळेल. हा झिरो गेला, हा झिरो गेला, उरलं काय? 6530. मग 6530 या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 मध्ये दिलेला आहे.
पुढचा प्रश्न आहे 9वा. ताशी 12 किमी वेगाने 6 तासात एका सायकल स्वाराने कापलेले अंतर किती? आता या ठिकाणी काय दिलंय? एका तासात किती जातोय तो? 12 किलोमीटर. किती जातोय? 12 किलोमीटर. मग ह्या ठिकाणी आपल्याला शोधायचंय 6 तासांचं, म्हणून 12 गुणिले 6 म्हणजे आपल्याला मिळेल 6 तासात तो किती जातोय. 6 चा टेबल 2 पर्यंत घेतले 12 होतात, 12चे 2 हाताला 1, 6चा टेबल 1 पर्यंत घेतला तर 6 आणि त्याच्यात 1 मिळवला तर 7, उत्तर मिळालं 72. म्हणजे 6 2 जा 12 चा 2 1 कॅरी, 6 1 जा 6 आणि 1 7, 72. पर्याय क्रमांक 1, 72 किलोमीटर तो प्रवास करेल, अंतर कापेल सायकलवर, कशा? 6 तासात. पुढचा प्रश्न आहे 10वा. 7 मीटर लांबीच्या तारेचा 700 सेमी लांबीचा तुकडा वापरला तर किती तार शिल्लक राहील? प्रश्न खूप वेगळा विद्यार्थी मित्रांनो, समजून घ्या. 7 मीटर, मग या ठिकाणी 1 मीटर बरोबर तुम्हाला काय सांगितलेलं आहे? 100 सेंटीमीटर. मग आता 1 मीटरचं 100 सेंटीमीटर होतात, मग 7 मीटर बरोबर किती होतील? 700 सेंटीमीटर. या ठिकाणी 700 सेंटीमीटरचा तुकडाच वापरला म्हणजे हा तुकडा पूर्णच वापरला, म्हणजे 700 मधून जर 700 वापरले तर उत्तर किती मिळतं? 0 0. म्हणून याचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2. आणि प्रश्न 11वा या ठिकाणी आपण 11 पर्यंत घेऊया, याचा दुसरा भाग तयार करेल, त्याच्यात उर्वरित प्रश्न आपण घेणार आहोत, कारण का व्हिडिओ जास्त मोठा व्हायला नको. रमेशने त्याच्या गावी पोहोचण्यासाठी 220 किमी प्रवास रेल्वेने, 175 किमी प्रवास बसने व 25 किमी प्रवास बोटीने केला, तर बोट व बस यांच्या प्रवासापेक्षा रेल्वेने किती किमी अधिक प्रवास केला? विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला 220 किमी प्रवास कशाने केलेला आहे? तर रेल्वेने केलेला आहे. त्यानंतर पुढचं आहे 175 किमी प्रवास कशाने केलेला आहे? तर बसने केलेला आहे. आणि पुढचं दिलेलं आहे 75 किमी प्रवास कशाने केलेला आहे? बोटीने केलेला आहे. मग याच्यावर आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेले आहे, ते सोडवूया.
बोट व बस याच्या प्रवासापेक्षा म्हणजे काय, ही दिलेली आहे बोट आणि बस यांचं किती आहे 175 आणि बोटेने केलेला आहे 25. यांच्या बेरजेपेक्षा यांची बेरीज केली 5 आणि 5 10चे 0 हाताला 1, 7 आणि 1 8, 8 आणि 2 10चे 0 हाताला 1, याची बेरीज होते 2, उत्तर मिळालं 200. रेल्वेच्या प्रवासापेक्षा बघा, मग रेल्वेने किती अधिक प्रवास केला, मग रेल्वेचा प्रवास किती 220 किलोमीटर, यांची बेरीज किती आली 200. तुम्हाला बघितल्या क्षणीच कळतंय विद्यार्थी मित्रांनो की 20 किलोमीटर काय उत्तर येतंय, जास्त येतंय, म्हणजे याचं योग्य उत्तर मिळालं पर्याय क्रमांक 3. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, भेटूया उद्याच्या दिवशी पुढच्या व्हिडिओमध्ये.